हॅलो एव्हरीवन, आपण आज ब्लड सिरीजचा नेक्स्ट पार्ट बघूया. आपण आज Platelets या घटकाबद्दल जाणून घेऊया. Plateletsला मराठीमध्ये रक्तपट्टिका किंवा रक्तबिंबिका असं म्हणतात. तर आपण स्टार्ट करूया. पहिला पॉइंट आहे, याला थ्रॉम्बोसाइट असं सुद्धा म्हणतात. दुसरा पॉइंट आहे प्रेझेंट, म्हणजे यांचा आढळ कुठे आहे? यांचा आढळ मॅमेलियन ॲनिमल म्हणजे काय, सस्तन प्राण्यामध्ये आहे. मग सस्तन प्राणी कुठले? Cow, buffalo, dog, cat, man यासारख्या ॲनिमलमध्ये हे Platelets आढळतात. पुढचा पॉइंट आहे शेप. शेप म्हणजे याचा आकार कसा आहे? याचा आकार आहे बाय कॉन्व्हेक्स, म्हणजे काय, द्विबहिर्वक्र. बघा, हे अशा प्रकारे हे द्विबहिर्वक्र याचा आकार आहे. पुढचा आहे साईज. याची साईज कशी आहे? 2.5 to 5 micrometer एवढी याची साईज आहे. पुढचा आहे लाईफ पिरियड, म्हणजे याचा जीवनकाल किती आहे, हे किती दिवस जगू शकतात आपल्या बॉडीमध्ये? बॉडीमध्ये 5 ते 10 दिवस एवढे वेळ जगू शकतात. पुढचा पॉईंट आहे प्रोडक्शन. यांचं उत्पादन कुठे होते? याचं उत्पादन बोन मॅरो म्हणजे काय, अस्थिमज्जेमध्ये होते. पुढचा पॉईंट आहे ब्लड पर क्युबिक mm मध्ये यांची संख्या किती असते? यांची संख्या 2.5 to 5 lakh एवढी असते. पुढचा पॉईंट आहे फंक्शन अँड वर्क, म्हणजे याचं कार्य काय आहे? याचं कार्य आहे कोअग्युलेशन ऑफ ब्लड, म्हणजे काय, रक्त गोठणे. याचा अर्थ असा की आपल्याला लागलं, आपल्याला खरचटलं की आपल्या बॉडीमधनं काय होते, कंटिन्यू ब्लड फ्लो होत राहतो, ब्लड वाहत राहते. मग अशा वेळेस काही कालावधीनंतर रक्त काय होते, त्या ठिकाणी ऑटोमॅटिक गोठून जाते. मग ते कशामुळे गोठते? ते Platelets या घटकामुळे गोठते. पुढचा पॉईंट आहे नंबर ऑफ काउंट डिक्रीजेस. याचा अर्थ असा की 2.5 to 5 lakh यापेक्षा याची संख्या काय होते, कमी होते. मग का बरं कमी होते? जेव्हा एखाद्या व्यक्तीला मलेरिया, टायफॉइड म्हणजे विषमज्वर, डेंग्यू यासारखे आजार झाले तर Plateletsची संख्या ऑटोमॅटिकली काय होते, आपल्या बॉडीमध्ये कमी व्हायला लागते. Thank you.